घेण्यात आली आहे. त्या निमित्ताने आपण काय सांगाल?
निश्चितच आज या ठिकाणी ओबीसी संघर्ष समिती असेल, वंचित बहुजन आघाडी असेल आणि मुस्लिम संघटनाचे पदाधिकारी असतील आणि आमच्यासोबत काम करणारे जे संघटक आहेत त्यांची आज या ठिकाणी बैठक झाली. तर या बैठकीमध्ये आगामी आपली जी नगर परिषद आहे, तर या ठिकाणी या नगर परिषदला प्रबळ असा उमेदवार द्यायचा आहे, प्रबळ उमेदवार द्यायचा आणि तो उमेदवार महिला सक्षम उमेदवार देण्यात येणार. तर या बैठकीला आदरणीय आमचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न झाली. आदरणीय नवनाथ आबा असतील, आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न झाली. आणि या बैठकीमध्ये आम्ही ही येणाऱ्या गेवराई तालुक्यातील संपूर्ण जे असतील, नगर परिषद तर आहेच, पण चालू असणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, हे पण आम्ही निवडणूक लढणार आहोत. ही एक प्रमुख कार्यकर्त्याची बैठक होती. प्रमुख म्हणजे गटवाईज, गणवाईज असे कार्यकर्ते होते, यांना आम्ही या ठिकाणी बोलत होतो किंवा तुमचं पण म्हणणं काय आहे, आपण काय केलं पाहिजे आणि कशा प्रकारे या ठिकाणी काम केलं पाहिजे. तर सर्वांचं म्हणणं आलं की आदरणीय आमचे नेते हाके साहेब जे सांगतील, जो उमेदवार देतील, की आपण त्यांना सगळे मिळून सहकार्य करू आणि आम्ही सर्वजण एकत्र येऊन ही निवडणूक सक्षमपणे लढणार.